नमस्कार, मी निशा स्वागत करते तुमचं आपल्या ghargutibhojan या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. चला तर आज आपण बनवणार आहोत गावरान चवीचं झणझणीत असं मटणाचं कालवण म्हणजेच मटणाचा रस्सा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम मी इथे घेतलेले आहे पाऊण किलो mutton म्हणजेच साडेसातशे ग्रॅम mutton मी इथे घेतलेले आहे. ते स्वच्छ धुवून घेतलेले आहे. आता यामध्ये आपण टाकायचे आहे हळद, दोन चमचे हळद यामध्ये टाकूया. त्यानंतर दोन चमचे मीठ टाकायचं आहे. मीठ टाकून झाल्यानंतर हे हळद आणि मीठ असे मिक्स करून घ्यायचे आहे. सर्व मटणाला हळद आणि मीठ असे लागली पाहिजे. सर्व हळद आणि मीठ याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला हे mutton व्यवस्थित असं शिजवून घ्यायचं आहे. त्याकरिता गॅसवरती कुकर गरम करायला ठेवला आहे आणि त्यामध्ये टाकायचे आहे दोन पळी तेल. तेल कडकडीत असं गरम झालेलं आहे. आता यामध्ये टाकायचा आहे बारीक चिरलेला कांदा. आता हा कांदा आपण तेलामध्ये परतवून घेऊया. कांदा लालसर असा होईपर्यंत तेलामध्ये परतवून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपण टाकूया हळद आणि मीठ लावलेले बोकडाचे mutton. सर्व mutton यामध्ये घालून घेतलेले आहे. आता हे व्यवस्थित असं तेलामध्ये परतवून घ्यायचं आहे. छान असं परतवून झालं की यावरती तेच ताट आपल्याला झाकायचं आहे आणि त्यामध्ये टाकायचे आहे पाणी. तर मी यामध्ये दोन ग्लास पाणी टाकत आहे. चला तर हे ताटावर आपण पाणी टाकलेलं आहे आणि गॅस मीडियम असा ठेवायचा, त्यामुळे आतमधलं mutton छान असं वाफलतं. हे पाणी गरम झालं की यामध्ये टाकायचं आहे. तर पाण्याला वाफ येत आहे म्हणजेच पाणी गरम झालं. आतमध्ये बघू शकता छान असे मटणाला देखील पाणी सुटलेलं आहे. सर्व पाणी यामध्ये टाकून घेऊया आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर कुकरचं झाकण लावून याच्या सात ते आठ शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत, कारण बोकडाचे mutton शिजण्यासाठी वेळ लागतो. mutton शिजतंय तोपर्यंत आपण मसाला वाटून घेऊया. तर त्याकरिता मी इथे घेतलेले आहे अद्रक, सुक्या खोबऱ्याचे काप, हिरवी कोथिंबीर आणि लसूण. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही हे खोबरं भाजून देखील घेऊ शकता, त्यासोबत कांदा देखील इथे भाजून घेऊ शकता. चला तर आपण हे सर्व एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. हे सर्व साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहे आणि त्याची मिक्सरला छान अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे, म्हणजे त्याचं वाटण बनवून घेऊया. इथे वाटण बनवून झालेलं आहे. त्याचसोबत मी इथे जे फुटाणे असतात किंवा डाळे असतात त्यात ते देखील वाटून घेतलेले आहेत. चला इथे कुकरच्या छान सात ते आठ शिट्ट्या झालेल्या आहेत आणि कुकर थंड करून यामधलं mutton चेक केलं तर ते mutton देखील छान असं शिजलेलं आहे. चला तर आता याला फोडणी देऊया. फोडणी देण्यासाठी गॅसवरती कढई ठेवलेली आहे. कढई गरम झाली की यामध्ये आपण टाकूया तेल.
मी इथे तीन पळी तेल वापरत आहे. तेल कडकडीत असं गरम झालेलं आहे. आता यामध्ये टाकूया वाटण. वाटण टाकून छान असं तेलामध्ये परतवून घेऊया. हे वाटण तेलामध्ये छान असं परतवून घ्यायचं आहे, जेणेकरून यामधील लसूण आणि अद्रकचा कच्चेपणा निघून जातो. छान असं इथे वाटण तळून झालं. यानंतर यामध्ये टाकूया लाल तिखट. त्यानंतर दोन चमचे काळं तिखट म्हणजेच आपला घरगुती मसाला टाकायचा. त्यानंतर मी इथे सुहाना mutton मसाला वापरत आहे, तो टाकून घेऊया. आणि नंतर आपण जे फुटाणे होते त्याचे पावडर टाकायचे आहे आणि हे तेलामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. सर्व जिन्नस एकजीव असं मिक्स करून घेतलेले आहे आणि तेलामध्ये छान असे तळून घेतलेले आहे. आता आपण यामध्ये जे आपण mutton शिजवलं होतं ते टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर हे सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं मिक्स करून घेऊया. आणि आता हे mutton आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. mutton ऑलरेडी शिजलेलं आहे, पण मसाल्यामध्ये देखील पाच ते दहा मिनटं मंद आचेवरती हे mutton आपण उकळी येऊ देऊ आणि थोडंसं शिजवून देखील घेऊ. मस्त असं मीडियम गॅसवरती हे mutton शिजत आहे. तर इथे आपलं झणझणीत असं गावरान चवीचं आणि एकदम झटपट असं बोकडाचं mutton तर मटणाचे कालवण तयार आहे. तुम्ही कशा पद्धतीने mutton बनवता ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर देखील प्रेस करा, म्हणजेच नवनवीन व्हिडिओचे अपडेट्स तुम्हाला येत राहतील. चला, मस्त अशी थाळी तयार केलेली आहे. मस्त असं बोकडाचे कालवण, त्यानंतर अळणी, मिठाचे पाणी, नंतर भाकरी, भात, कांदा आणि लिंबू, छान अशी थाळी ही तयार आहे. चला तर मग व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटूया अशाच पुढच्या छान अशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.